नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन कवितेसोबत. पवित्र देशा, कणखर देशा, सोन्याच्या देशा अशा शब्दांनी ज्या महाराष्ट्राचा आपण गौरवगीत गातो त्या महाराष्ट्राची आज काय दुर्दशा झालेली आहे त्याचं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. चला तर मग ऐकूया दुर्दशा. पवित्र देशा, कणखर देशा, सोन्याच्या देशा, कशी जाहली सांग तुझी आजही दुर्दशा. कैसे जडले तुझला देशा तीन भयंकर रोग, पॉप्युलेशन पोल्युशनवर करप्शनचे भोग. राज्यकर्ते तर ह्या देशाचे बहु असती नाठाळ, सत्तेसाठी पाहून घ्यावे त्यांचे खेळ खट्याळ. गुंडगिरीचा प्रभाव इथे तर कायद्याचाही अभाव, महागाईच्या विळख्यात आमुचा कसा लागावा निभाव. विद्येच्या या पाकमंदिरी काळा बाजार, सरस्वती पुढे लक्ष्मी होई शिरजोर. खेळाच्या मैदानी चाले सट्टा बाजार, रणांगणाही लाजीरवाना इथे भ्रष्टाचार. दुष्काळ भूकंप पूर दरिद्री हेच आम्हाला शाप, नोकरीतही तरुण पिढीला वशिल्याचा तो ताप. नैतिकता अन सदाचाराने अशी बदलली कूस, की माणुसकीनी आदर्शाचा कुठेच ना मागमूस. एक मागणे तुझसी ईशा, बदलव ह्या देशा, अशी उजाडो रम्य उषा अन उजाळो दाही दिशा.